हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे आगामी तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने जून महिन्यामध्ये परिमंडळ दोन अंतर्गत एकूण दहा इस्मानवरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे सदर कारवाईमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडील पाच रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत अंबड पोलीस स्टेशनचे तीन रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि एमआयडीसी चौकीचे दोन गुन्हेगार असे एकूण दहा गुन्हेगारांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे सदर कारवाई करत असताना आगामी इलेक्शनच्या काळामध्ये आणि ह्याच्यामध्ये शांतता राहावी या अनुषंगाने सदर कारवाई करण्यात आलेली आहे आतापर्यंत जानेवारी महिन्यापासून झोन टू हद्दीमध्ये एकूण सहासष्ट इसमांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे तसेच एम पी डी एकूण आठ इस्मांना ठाणबद्ध करण्यात आलेले आहे व त्यांना ठेवण्यात आलेला आहे आणि मोक्का कायद्यान्वये तीन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यांनी बत्तीस आरोपींवरती आणि इस्मान मोक्का मोका अंतर्गत या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे अशीच कारवाई ही पुढे बंदीच्या देखील सुरू राहणार आहे